सर्व वारकरी बांधवांना विनंती.
नाही, तो बघतो मी, थांब दोन मिनिटं थांब. अरे, पाणी उडवताना बोलतो. हा, बोला. माऊली माऊलीचा जयघोष जो आहे तो या ठिकाणी सुरू आहे. त्या मंदिराचा जयघोष सुरू आहे आणि वारकऱ्यांकडून पाणी या उडवलं जात आहे. त्यामुळे निरा स्नान जे आहे ते या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. निरा स्नान होऊन पादुका आता लोणंदच्या दिशेने मार्गस्थ होताना आपल्याला.
नका पुढं.
काय सांगाल, आज अ, पालखी सातारा जिल्ह्यात प्रवेश करते?
हा, आज सातारात माऊलीची पालखी आपल्या जिल्ह्यामध्ये दाखल होत आहेत. याच्याबद्दल मागचे दोन तीन महिन्यापासून प्रशासनाने खूप मेहनत घेतलेली आहे. यावेळी आपण पाहतोय की जे माऊलीसोबत पालखीसोबत जे श्रद्धालू आलेले आहेत त्याची संख्यासुद्धा मागच्यापेक्षा जास्त आहे आणि ते गृहीत धरून प्रशासनाने सर्व तयारी केली होती. त्याच्यामध्ये महत्त्वाची चार पाच तयारी असतात. लोकांची पिण्याची पाण्याची व्यवस्था, शौचालयाची व्यवस्था, स्वच्छताची व्यवस्था, आरोग्याची व्यवस्था आणि ज्या ठिकाणी ते मुक्काम करतात त्या ठिकाणी सर्व सोय उपलब्ध करून देणे. तर त्याच्याबद्दल सर्व यंत्रणामध्ये चांगल्या पद्धतीने कोऑर्डिनेशन झाला. माऊलीचे जे प्रमुख आहे ज्ञानेश्वर महाराजाचे, ते सर्व त्याच्यासोबत सुद्धा मीटिंग झाली होती आणि त्याचे जे सूचना होती ते सुद्धा सर्व चांगल्या पद्धतीने अंमलबजावणी केलेली आहे. आणि म्हणून मला वाटतं की चांगल्या पद्धतीने आपण आपल्या जिल्ह्यामध्ये आज जे श्रद्धालू आलेले आहेत त्याच्या चांगल्या पद्धतीने आपण येणारे सहा दिवस सात दिवस आपल्या जिल्ह्यामध्ये असणार तेव्हा त्याला चांगल्या पद्धतीने आपण आपली मदत देऊ शकतो आणि त्याचा सत्कारही करू शकतो आणि सर्व सोयीसुविधा सोबत आपण त्यांना सर्व गोष्टी उपलब्ध करण्यात दिलेली आहेत.
तर काय सांगाल, अ, पालखी या जिल्ह्यात अ, प्रवेश करते, अ, सुरक्षेच्या दृष्टीने किंवा जे पाकिट मारले जातात किंवा इतर काही अ, गोष्टी असतात, तर त्याच्याबाबत पोलिसांची कशी तयारी आहे?
नमस्कार. आज सहा तारखेपासून सातारामध्ये माऊलीचं आगमन आहे. अकरा तारखेपर्यंत सातारा जिल्ह्याच्या हद्दीत माऊलीची पालखी राहणार आहे. याच्यामध्ये पोलिसांशी निगडीत काही विषय असतात, त्याच्यामध्ये फार लक्ष देण्याची गरज असते. जसं की संपूर्ण हा जो मार्ग असतो तो वाहनासाठी बंद असतो, त्यामुळे ट्रॅफिक डायव्हर्जन हा एक महत्त्वाचा विषय असतो. पालखीसोबत चालणारे जे भाविक असतात त्यांची सुरक्षा ही महत्त्वाचा एक विषय असतो. महिला खूप मोठ्या प्रमाणात, ज्येष्ठ नागरिक याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात असतात, त्यांची सुरक्षा, त्यांच्या मालमत्तेची सुरक्षा हा एक विषय असतो. आणि तळावर जेव्हा सगळे तंबू लावलेले असतात, सगळे लोक भाविक त्या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात, त्यावेळी त्यांच्या दर्शनबारीमध्ये येणारे जो त्यांची रांगा आहे ती रांगा व्यवस्थित आले पाहिजे आणि त्यांना बाहेर पडताना कुठले त्रास नाही झाला पाहिजे, अशा प्रकारचे सगळे विषय असतात. यावर्षी याच्यासाठी खूप बारकाईने सूक्ष्म नियोजन करण्यात आलेलं आहे. आठशेशी जास्त पोलीस अंमलदार अधिकारी या आडा बंदोबस्तमध्ये लागलेले आहे, हजारच्या वर याच्यामध्ये होमगार्ड्स लागलेले आहे आणि आम्ही सगळे स्वतः या बंदोबस्तमध्ये आमच्या अधिकारी आणि अंमलदार सोबत आहे. त्यामुळे खूप सुरक्षित वारी यावेळी सर्व भाविकांना मिळेल अशी माझी अपेक्षा आहे.